नमस्कार.
नमस्कार.
मी खलील नजीर पठाण, करमाळा. आपण काही दिवसापूर्वी बाळेवाडी या ठिकाणी, करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर, बाळेवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काही दिवसापूर्वी आपण ह्या शेतकऱ्यांना अं, ऊसासाठी आपण अं, आपल्या इंडिया ॲग्रोचे खतं दिलते, त्याचा रिझल्ट काय आला सरांच्या तोंडाने विचारू. सर, तुम्हाला काय रिझल्ट आला? तुमच्या तोंडाने तुमची ओळख सांगा, काय आहे ते.
माझं नाव गणेश मारुती शेंद्रे.
येस.
मी मिसाळ साहेब आणि खलीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शेवटचा एक डोस बोआस्त्र आणि ग्रोमॅक्स एवढंच, Grow magic हेच फक्त वापरलं तर तेव्हा आज माझा ऊस बत्तीस कांड्यावर गेला आहे.
हो. गुरु मॅजिक. गुरु magic.
त्याचा रिझल्ट त्याचा रिझल्ट आज अं, खरोखर चांगला आहे. यानंतर मी ह्यांचे जे औषध आहेत ते औषध वापरून एक प्लॉट स्वतंत्र तयार करणार आहे.
Yes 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 म्हणजे अजून तुम्ही आतापर्यंत बाकीचे तुम्ही बाकीचे वापर नाही, फवारणी वगैरे ओली बिली काहीच वापर नाही.
आणि काय सुद्धा तुमचं ह्यांचं प्रोडक्ट कुठलंच वापर नाही, फक्त दोन प्रोडक्ट एवढंच वापरलं होतं.
तुम्ही नुसतं नुसतं बोआस्त्र गुरुमॅजिक वापरलं. सुरुवातीला तुम्हाला त्यावेळेस अनुभव आला नव्हता, तुम्हाला भीती.
अनुभवच नव्हता, पण आता या बत्तीस कांड्या बघितल्यानंतर असं वाटतं की ह्यांच्या म्हणण्यानुसार एक प्लॉट तयार करून बघावा आणि यांचा खरोखर मला ह्यातनं जाणवतं की रिझल्ट आहे बाबा.
बरं. आता सर काय करू माहिती आहे का, तुमच्या हातात तुम्ही मोजा मो- मोजा कांदा नाही का, सुरुवातीला नाही का, तुमच्या हातात घेऊन मोजा सर.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस आणि बत्तीस आहेत.
बत्तीस आहे. बघ आता सरांनी बोआस्त्र गुरुमॅजिक वापरलं, त्याचा एवढा रिझल्ट त्यांना जाणवला आणि सरांना आता आस- आत्मविश्वास आलाय. ते म्हणजे पुढच्या टायमात तुमचं सगळे प्रोडक्ट वापरू. आता माझ्या संग मिसा सर बी आहेत, आता सध्या ते टी सी लेवलला काम करतात. सर तुम्ही या पुढे सर.
नमस्ते.
नमस्कार.
आमचे मित्र गणेश शेंद्रे यांना मी प्रोडक्ट देताना त्यांना त्याच्यावरती विश्वास नव्हता.
Yes yes.
ज्यावेळेस वापरलं त्यांनी रिझल्ट घेतल्यानंतर त्यां त्यांची भूमिका काय आहे ती सांगतील आता दोन शब्दात.
नाही, खरोखरच त्यांचं प्रोडक्ट अतिशय उत्तम आहे, चांगल्या पद्धतीचं आहे. ते सर्वांनी वापरावं, प्रत्यक्षात अनुभव घ्यावा आणि नंतर वापरलं तरी चालेल. खरोखर मी वापरल्यामुळे मला त्याचा फायदा झाला आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
जय हिंद, जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.
ऊस बी बघा किती लांब गेला, किती उंच गेला.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. ऊस बघा सर. सर अक्षरशः ऊस खाली पडलाय सर, सगळा ऊस एकदम इतका लांब गेलेला, हाईट बी वाढलेली. सरांनी नुसतं बोआस्त्र आणि गुरुमेजीच वाप वापरले बेसळला त्यांनी, बाकीच्या फवारणी वगैरे अजून वापरलेली नव्हती. आता त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. सर म्हणले आता इथून पुढे तुमचं सगळं प्लॉट तुमच्या हिशोबाने वापरू सुरुवातीपासून. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय माय लाईफस्टाईल.